हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, श्रावणात गणपती बसल्यावर बहुतेकांच्या घरात सत्यनारायणाची पूजा केली जाते. या पूजेसाठी केळीचे खांब आणि प्रसादासाठी केळीची पाने गरजेची असतात. केळीच्या पानाशी आपला संबंध येतो तो एवढाच. हां, पण काही लोक उकडीचे मोदक बनवण्यासाठी केळीच्या पानाचा वापर करतात. पूर्वीच्या काळी आपल्याकडे केळीच्या पानावर जेवलं जायचं, आजकाल आपण हेच विसरून गेलो आहोत. काही ठिकाणी तर आता केळीच्या पानाच्या आकाराचं स्टीलचं ताट घेऊन येतात आणि त्यावरच नैवेद्य दाखवतात. आज आपण आधुनिक झालो आहोत म्हणून आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असलेल्या गोष्टी आपण मागे सोडत चाललो आहोत आणि ही गोष्ट खूप दुःखद आहे. भारतातील काही राज्यांमध्ये आजही केळीच्या पानावर जेवलं जातं. ही हजारो वर्षापूर्वींची परंपरा दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये आजही दिसून येते. आयुर्वेदिक डॉक्टरांच्या मते केळीच्या पानावर जेवण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळीच्या पानावर जेवण्याचे आरोग्यदायी फायदे समजून घेणार आहोत. हा, पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे, जेवणाची चव वाढवते. केळीच्या पानावर नैसर्गिकरित्याच एक मेणासारखा लेप असतो. हा लेप अतिशय सूक्ष्म असतो, जो डोळ्यांनी दिसत नाही. हा लेप जेवणाची चव वाढवतो आणि जेव्हा आपण गरम जेवण केळीच्या पानावर वाढतो तेव्हा हा लेप पदार्थांमध्ये मिक्स होतो. महाराष्ट्रात देखील काही सणांच्या वेळी केळीच्या पानावर जेवण वाढलं जातं. यामधून मिळणारे लाभ निरोगी आरोग्यासाठी उपयुक्त असतात. दुसरं आहे, केळीची पाने पर्यावरणास अनुकूल असतात. बऱ्याचदा कार्यक्रमांमध्ये किंवा अधिक पाहुणे घरी आल्यानंतर त्यांना प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये जेवण वाढलं जातं किंवा स्टायरोफोम प्लेटचा देखील वापर केला जातो. पण या प्लेटचा वापर केल्यामुळे पर्यावरणाला धोका पोहोचू शकतो. तसेच प्लॅस्टिकच्या प्लेटचा वापर केल्यास त्याची विल्हेवाट लावणं कठीण होऊन जातं. म्हणूनच तुम्ही पर्यावरणाला धोका पोहोचू नये म्हणून केळीच्या पानांचा वापर सहज करू शकता. केळीच्या पानांवर जेवल्यानंतर त्याची विल्हेवाट लावणं इतर प्लेटच्या तुलनेत अधिक सोपं असतं. तिसरं आहे, ही पाने केमिकल फ्री असतात. आपण नियमित घरी वापरत असलेली ताटं स्वच्छ करण्यासाठी आपण साबण किंवा लिक्विडचा वापर करतो. कधी कधी ताटांमध्ये साबणात असलेलं विशिष्ट केमिकल राहून जातं. त्याच ताटामध्ये पुन्हा जेवण वाढल्यामुळे त्या केमिकलचा आपल्या जेवणामध्ये समावेश होऊ शकतो. यामुळे तुम्हाला आरोग्यविषयक समस्या होऊ शकतात. केळीच्या पानांना फक्त स्वच्छ पाण्याने धुण्याची गरज असते. त्यामुळे तुमचे जेवण देखील केमिकल फ्री होते. त्याचबरोबर केळीचं पान खूप मोठं असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये जेवण एकत्र वाढता येतं. चौथं आहे, केळीच्या पानांमध्ये अनेक पौष्टिक मूल्ये असतात. केळीच्या पानांमध्ये पॉलिफेनॉल, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी सारखे पोषक घटक असतात. केळीच्या पानावर अन्न ठेवल्यानंतर त्या केळीच्या पानातील काही घटक अन्नामध्ये समाविष्ट होतात, जे आपल्या आरोग्यासाठी लाभदायक असतात.
पाचवा आहे, पचन चांगल्या प्रकारे होते. केळीच्या पानांवर अन्न खाल्ल्याने पचन चांगल्या प्रकारे होते. केळीच्या पानांमध्ये आढळणारे पॉलिफेनॉल पाचक एन्झाईम्सचे उत्पादन करतात, जे चांगले पचन करण्यास आणि पोषक तत्वांचे शोषण करण्यास मदत करतात. सहावा आहे, केळीची पाने प्लेट्सच्या तुलनेत अधिक स्वच्छ असतात. तुम्ही बऱ्याचदा बाहेरून विविध प्लेट्स आणता. या प्लेट्स अधिक स्वच्छ कराव्या लागतात, पण केळीच्या पानांना अधिक स्वच्छ करण्याची गरज भासत नाही. अगदी कमी प्रमाणात पाणी घेऊनही तुम्ही ही केळीची पाने स्वच्छ करू शकता. केळीच्या पानांवर पाणी देखील राहत नाही. ही पानं लगेच स्वच्छ होतात. ज्या ठिकाणी स्वच्छतेवर प्रश्न केले जातात त्या ठिकाणी तुम्ही केळीच्या पानांवर जेवणं अधिक सोयीस्कर ठरेल. केळीच्या पानांवर जेवण्याचे अजून काही फायदे आपण थोडक्यात समजून घेऊया. सातवा आहे, नियमित केळीच्या पानावर जेवल्याने केसांवर चांगला परिणाम दिसून येतो. आठवा फायदा आहे, त्वचेवर येणाऱ्या मुरमांपासून सुटका होते. नववा आहे, केळीच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्मांचा समावेश असतो. दहावा आहे, केळीच्या पानावर जेवल्याने पोटाच्या समस्या दूर होतात. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.